संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत उभ्या असलेल्या वाहनातून डिझेलची चोरी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे पंचानंद हा त्याच्या ताब्यातील मालवाहू कंटेनर क्रमांक आर जे सत्तावीस जे डी नव्वद पंचावन्न हा पंजाबहून पुण्याच्या दिशेने घेऊन चालला होता गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्री तो घारगाव परिसरात आला होता जेवण केल्यानंतर दिवसभर वाहन चालवल्याने तो थकला असल्याने घारगाव परिसरात महामार्गाच्या बाजूला वाहन उभे करून तो झोपला होता मात्र आज्ञा चोरट्यांनी संधीचा फायदा घेत त्याच्या वाहनाच्या टाकीतील दोनशे लिटर डिझेल चोरी करत धूम ठोकली ही घटना सी सी टी व्हीत कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे जाने का पुणे जाने पुणे जाने का था गाड़ी में कितना डीजल था डीजल हमारा दो सौ रुपये से था कितने रुपए का होगा वो समथिंग पच्चीस हजार का पच्चीस हजार का पच्चीस से बाईस हजार का होगा और कितने बजे निकला होगा ये डीजल रात को दो बज के पंद्रह मिनट सी सी टीवी कैमरा में दिख रहा है ना हाँ हाँ दो बजे पंद्रह मिनट वो गाड़ी आई है और रुका है पंद्रह मिनट में वो निकाल के लॉक तोड़ के, के। दे बजे आ गया था भैया के, था। दो के, दो के तुमने देखा है उनको नहीं मैंने नहीं देखा सर तो पूरे दिन भर गाड़ी चला खाना खाया था भैया मैं पौने ग्यारह बजे तक बारह बजे तक जगह था उसके बाद उम्मीद आ गया सो गया दो बज के पंद्रह मिनट में आया अकेले तू दरम्यान दर पठार भागात गांजापासून ते गुटक्यापर्यंत दारू पासून ते मटक्यापर्यंत सर्वच अवैध व्यवसाय खुलेआम राजरोज सुरू आहे पठार भागात कुणीही या आणि पाहिजे तो अवैध व्यवसाय सुरू करा अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे घारगाव पोलीस वर्दीचे कार्य व कर्तव्यच विसरले आहेत की काय असे सुज्ञ नागरिकांमधून बोलले जात आहे तरी घारगाव पोलिसांनी डिझेल चोरट्यांना जेरबंद करून चालकांना दिलासा द्यावा अशी मागणी वाहन चालक मालकांमधून होत आहे नवनाथ गाडेकर गावपुढारी न्यूज घारगाव